तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जे आहे मित्रांनो ते बघणार आहे पी व्ही सीची पट्टी ही आपल्याला लावायला पाहिजे की नाही लावायला पाहिजे. तर हे बघू शकता आपण ही आणली, ही अशी पी व्ही सी पट्टी आहे, हे असं बंडल येतं. आणि हे जे आहे हे जे आपलं जे सनमायका आहे बघा, सनमायकाला मॅच असते, तर हे मॅच असतं. आता त्याच्यानंतर आपल्याला ह्या ज्या टकरा असतात ड्रावरच्या, तर याला लावण्यासाठी आपण काय करतो की जे आपल्याकडे हे असं सनमायका असतं, हे सनमायका आहे आणि हे पी व्ही सी आहे. तर हे पी व्ही सीमध्ये आणि सनमायकामध्ये काय फरक आहे? तर हे तर दोन्ही सेम आहे, पण याचं जे लावण्याचं प्रोसिजर आहे, फक्त ही काय आहे पट्टी कट करून आपल्याला ही रेडी भेटते. हे बघा, हे कट केलेली असती, पण याच्यापेक्षा ओव्हर साईजमध्ये येते थोडीफार. हे बघा, याच्यापेक्षा जास्त आहे. तर हिला आपल्याला साईडना इकून आणि इकून फिनिशिंग करणं लागते. ही फिनिशिंग केल्याच्या नंतरच ही उपयोगामध्ये येते. आणि त्याच्यानंतर काय प्रॉब्लेम आहे की समजा आपण सनमायका लावतोय, सनमायका लावल्याच्या नंतर याच्या जे एक ब्लॅक कलरची जी कोर आहे ही येत नाही, म्हणजे हे व्हाईट येतं. हे बघा, इकडल्या साईडला हे व्हाईट येतं हे असं. तर त्याच्यामुळं ही पट्टी वापरल्या जाते. पण एक मला असं एक वाटायला लागलं थोडंसं, एक माझं मत सांगतोय तुम्हाला, आपण दुसऱ्याला कोणत्याही कंपनीला टार्गेट वगैरे कधीच करत नाही आणि ते करणार पण नाही आहे, कारण आपल्याला आपला मुद्दा व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्हाला खरी परिस्थिती दाखवायची आहे, ती आपण दाखवतो. तर आपल्याकडं हे बघू शकता, आता हे प्रोबॉन्ड आहे, म्हणजे फेमिकॉलचा घ्या किंवा याचा घ्या, काही फरक नाही आहे. ह्योही तेवढा टाईम घेतो आणि तोही तेवढा टाईम घेतो. तर आपण ही पट्टी लावल्याच्या नंतर हे असं आपल्याला हे टेप लावणं लागतं बघा, हे असं टेप लावणं लागतो. तर याच्यामध्ये काय आहे प्रॉब्लेम, समजा आपण ज्यावेळेस स्प्रे वापरतो बघा, हे स्प्रे आहे माझ्याकडे, तर हे स्प्रे जर का वापरलं तर आपलं काम थोडंसं फास्ट होतं. पण हे जे वापरलं तर आपल्याला यासाठी टेप लावणंच लागा लागला, परत टेप काढणं लागू राहिला. तर याच्यासाठी आपला काय व्हायला लागला, टाईम वेस्ट जो व्हायचा होता पहिला, म्हणजे आपण ज्या सनमायकामध्ये काम करत होतो त्यालाही तेवढा टाईम लागू राहिला आणि हे पी व्ही सी पट्टी लावायलाही तेवढा टाईम लागू राहिला. त्याच्यामुळं मिस्त्रीला तर पुरत नाही पी व्ही सी पट्टी लावायला. राहिली गोष्ट पार्टीची, पार्टीला कोरा वगैरे लागत नाही, ते चांगली गोष्ट आहे, पण मिस्त्रीचा टाईम त्याच्यामध्ये जास्त चालला आहे, डबल चालला आहे. म्हणजे जो पहिलं फास्ट आता एस आर निघलं होतं, त्याच्यानंतर स्प्रे निघले, हे निघले, तसं काहीतरी याला प्रॉडक्ट पाहिजे होतं की ही जी पी व्ही सी पट्टी आहे बा आपण याला लावली आणि ताबडतोब ते वाळलं आणि आपण लगेच रंधा मारून फिनिशिंग केली. तर हे मिस्त्रीलाही पुरतं लावायला आणि पार्टीलाही पुरतं की बुवा आपण ही पट्टी वापरायला पाहिजे. तर एक माझं एक असं मत आहे, तुमचं काय आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला काय वाटतं काय नाही ते पण सांगा. कारण मला काय वाटलं थोडंसं आपण एब्रो टेप आहे ते थोडासा लांब लांब लावू, म्हणजे असं बरेचसे यूट्यूबर लोकांनी व्हिडिओ दाखवले होते की त्याच्यामध्ये त्यांना लांब लांब टेप लावला होता, तेव्हा आपला मास्किंग टेप म्हणजे चिकट टेप. तर आपण लावून बघितलं तर त्याच्यामध्ये काय होतं, इथं गॅप पडतो बघा, हे असं जी टक्कर असते या टक्करला गॅप पडतो, त्याच्यामुळं आपल्याला ते जवळजवळच जवळपास लावीनच लागतो, हे असं लावून लागतो. आणि आता इकडल्या साईडला शिल्लक राहते, तर आपण एक नाही दोन नाही मग बघू शकतो दोन तीन ड्रावर आता कंप्लीट केले. आपल्याला इकडं पण लावायची, हे जे वॉलड्रॉप आहे याला पण लावायची. आता हे बघू शकता हे शेल्फ आहे, त्याच्यानंतर इकडल्या याच्यात शेल्फ आहे वरती. तर हे सगळीकडं आपल्याला पी व्ही सी पट्टी लावायची. पण पट्टी लावायच्या अगोदर थोडंसं काय आहे म्हणलं एकदा तुम्हाला दाखावं, चर्चा करावं. आता काय आहे याच्यामध्ये समजा काही असन पण लिक्विड पट्टी फास्ट चिटकाचं आहे, पण कसं आहे काही दुकानदाराकडं आहे काहीकडं नाही आहे, ती पण एक मोठी गोष्ट आहे. आणि हे जर का पी व्ही सीची पट्टी जर का वापरायची असेल तर कंपनीवाल्याने ह्या गोष्टीचे एक ध्यान द्यायला पाहिजे, ग्लो फास्ट काढायला पाहिजे. फास्ट काढल्याच्या नंतर प्रत्येक मिस्त्री पी व्ही सी पट्टी वापरू शकतो, कारण असा भरपूर टाईम चालला आहे, कारण यालाही फिनिशिंग करणंच लागायला लागली आणि त्या सनमायकालाही तसंच होतं. फक्त एवढं आहे आपल्याला कटरना काढूच्या पट्ट्या काढायच्या, ते काढायची गरज नाही, हे बंडल तयार आहे. आणि यालाही फिनिशिंग करणं लागत आणि त्यालाही फिनिशिंग शिल्लक ठेवायची आणि करणंच लागत. मला तर काय असं जास्त फरक आढळला नाही. तुम्हाला जर का वाटला असेल तर कमेंट बॉक्स चालू आहे, टाका, सांगा तुमची काय राय आहे काय नाही, कमेंट करायला विसरू नका. कारण काय होतं, आपण एक दुसऱ्याला माहिती सांगितल्याच्या नंतर आपल्याला माहिती भेटत, त्यामुळं तुम्हाला माहिती असेल तर टाका, नसेल तर मी सांगेन तुम्हाला ज्या दिवशी याचं फास्ट काहीतरी ग्लो निघन त्या टायमाला मी स्वतः तुम्हाला म्हणन तुम्ही वापरा पट्टी बिंदास, टाईम वाचायला. आपल्याला टाईम वाचायचा आहे, कमी टायमामध्ये फास्ट काम द्यायचं आहे, त्या हिशोबानं याचा ग्लो कंपनीनं काढायला पाहिजे आणि तोही फास्ट काढायला पाहिजे, लावला की लगेच त्याला फिनिशिंग करता आली पाहिजे आपल्याला. तर काय असं टेप लावत बसायचं नाही, अशी पट्टी लावायची नाही पुरत. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा कमेंटमध्ये पटापट.